राज्यासह नांदेड जिल्ह्यात देखील महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय. नांदेड उत्तरमधून शिंदे गटाचे उमेदवार बालाजी कल्याणकर हे पुन्हा विजयी झाले आहेत. मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा लाडका आमदार आहे. नक्कीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मला आशीर्वाद देतील, असा विश्वास शिंदे गटाचे उमेदवार आमदार बालाजी कल्याणकर यांनी व्यक्त केला. विजयानंतर कल्याणकर यांनी ही प्रतिक्रिया दिली.
आज सकाळपासून नांदेड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये विधानसभेची मतमोजणी चालू आहे आणि महायुतीचं सरकार शंभर टक्के येणार आहे. तसेच नांदेड उत्तर मतदारसंघातील <clears throat> मी या उत्तर मतदारसंघातला उमेदवार आहे आणि जे आज नांदेड उत्तर सकाळपासून <coughs> सकाळपासून जे लीड चालू आहे ते आज आज सतरावा राऊंड आहे तरी छत्तीस हजारची लीड माझ्या मला वाढ वाढत आहे आणि आज सात राऊंड राहिलेले आहेत. येण्या शंभर टक्के जनतेचा आशीर्वाद आहे. हे माझा विजय नाही, जनतेचा विजय आहे. हे कार्यकर्त्याचा, सामान्य कार्यकर्त्याचा, पदाधिकाऱ्याचा, सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवकाचा विजय आहे. मी एवढंच सांगतो, शंभर टक्के विजय होणार माझा, शंभर टक्के याची मला गॅरंटी आहे. कारण मी जनतेचं काम केलेलं आहे, जनतेची सेवा केलेली आहे, जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. तुळजा माता, भगवानी माता आणि छत्रपती शिवाजी महाराज, माताची शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व यांना तीव्र अभिवादन करतो. महापुरुषांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी जे अलग अलग मुख्य हे योजना, मुख्य लाडकी बहीण योजना, तसेच इतर युवक योजना, तसेच हर कामगार मुख्यमंत्र्यांनी हर महाराष्ट्राच्या नागरिकांना न्याय दिलेला आहे आणि शंभर टक्के महायुतीच्या पाठीमागे जनता राहिलेली आहे. येणारा काळ सुद्धा जनता पाठीमागे राहील याची गॅरंटी आहे. जनतेचे मी पाच वर्षे काम केलं, जनतेची सेवा केली, जनता शंभर टक्के मला आशीर्वाद देईल, लास्ट राऊंड पर्यंत मला आशीर्वाद देईल या निमित्ताने सांगतो.
साहेब, कार्यकर्ते भावी म- म- मंत्री म्हणून तुमचा फेसबुकवर उल्लेख करत आहेत, काय?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब निर्णय घेतील. आमच्या पक्षाचा आदेश असते, मुख्यमंत्री साहेबाचा आदेश असते, पक्ष प्रमुखाचा आदेश असते. त्या निमित्ताने सांगतो, शंभर टक्के मुख्यमंत्री माझ्या पाठीशी आहेत. तुम्हाला माहित आहे, मुख्यमंत्री काल सभेला म्हणले बालू मला लाडका आहे, शंभर टक्के शंभर टक्के लाडकाच आहे मुख्यमंत्री साहेबाचा, त्यांच्या मुलासारखा आहे, शंभर टक्के आशीर्वाद देतील. आणि जेव्हा मुख्यमंत्री साहेब जेव्हा उठाव केला त्यावेळेस मुख्यमंत्री मी आणि प्रकाश सुर्वे आम्ही तिघच आमदार होतो साहेबासोबत. शंभर टक्के साहेब मला आशीर्वाद देतील या निमित्ताने सांगतो.
साहेब, आज विजयाचं प्रमाण तुमच्या
कल्याणकर साहेबांचा
विजयाचं प्रमाण घेऊन आज मुंबईला निघणार का तातडीने?
मुंबईला चले का लगेच?
तातडीने आज सायंकाळी.
बोलिले का?
अजून काय मला कल्पना आली नाही. आमचे सात राऊंड राहिलेत, सात राऊंड झाल्यानंतर नंतर विचार करू कोण्या गोष्टीचा.